shri swami samrth, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो भक्त स्वामी सेवा करत असेल तर स्वामी सतत त्यांच्या पाठीशी उभे असतात. स्वामी आपल्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवून आणणार आहेत. म्हणून स्वामींचे विचार ऐकण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भक्तांनो, काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच लोक आपल्यासोबत राहतात, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला सुद्धा घरचे सुद्धा जवळ ठेवत नाहीत. नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचे नसते, स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. मागील आठवणीने रडायचे नसते, भविष्याचा विचार करून जगायचे असते. कर्तृत्वाने माणूस घडतो हे महत्त्वाचे असते. क्षुल्लक संकटाने घाबरायचे नसते. ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने त्याच मार्गावर जायचे असते. झाकल्या मुठीतील सत्य जेव्हा बाहेर पडते तेव्हा आयुष्याचा संघर्ष चालू होतो. विचारपूर्वक केलेली कृती नेहमी चांगले फळ देणारी असते, म्हणून कोणताच निर्णय घाईघाईत घेऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.